Maayees recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहात मंडळी? आज आपण अगदी झटपट आणि स्वादिष्ट असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. तर हा पदार्थ इतका चविष्ट होतो आणि झटपट होतो, तर या पदार्थाला सुशीला असे म्हणतात. हा पदार्थ लातूर, उमरगा, सोलापूर या शहरांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर हा पदार्थ कसा बनवायचा आज तो बघणार आहोत. तर इथे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे आपण कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर इथे मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे, डाळवा, जिरी, मोहरी, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपण हे murmure घेतलेले आहेत. तर हे murmure आपल्याला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये सहज अवेलेबल होतात. अशा प्रकारचे murmure घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे murmure आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण भांड्यामध्ये murmure काढून घेतलेले आहेत. यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाण्यामध्ये आपल्याला murmure अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपले हे murmure अगदी छान असे मऊ पाण्यामध्ये भिजतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले murmure अगदी छान मऊ असे पाण्यामध्ये भिजलेले आहेत. तर आपण हाताच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित पिळून त्याच्यातलं आपण पाणी काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व पाणी त्या मुरमुऱ्यांमधलं व्यवस्थित पिळून घेणार आहोत. तर इथे आपण पाहू शकता की आपले murmure जे आहे ते अगदी मऊसर असे चांगले भिजवून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आपण मीडियम फ्लेमवरती थोडंसं तेल घालून घेणार आहोत कढईमध्ये. आपलं तेल थोडंसं तापलं की त्यानंतर आपण यामध्ये थोडीशी जिरी आणि मोहरी घालून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत आपण. आपली जिरी मोहरी चांगली तडकलेली आहे. तर यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता देखील चांगला भाजला की त्यानंतर आपण थोडेसे शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आपला गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे.
तर आता यामध्ये आपण डाळवा घालून घेणार आहोत. तर डाळवा देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपला डाळवा चांगला भाजलेला आहे. यानंतर आपण जो बारीक चॉप केलेला कांदा आहे तो यामध्ये ॲड करत आहोत. तर हा कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित ब्राऊन भाजून घ्यायचा आहे. तर या कांदा लवकर भाजण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करणार आहोत. मीठ टाकल्याने आपला कांदा जो आहे अगदी झटपट असा तेलामध्ये फ्राय होतो आणि मऊसर असा व्यवस्थित तेलामध्ये शिजला देखील जातो. अगदी 2 ते 3 मिनटं आपण कांदा भाजून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली आहे. मिरची देखील आपल्याला एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे आपले कांदा आणि मिरची अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करत आहोत. टोमॅटो ऑप्शनल आहे मंडळी, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं, स्किप केलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने आपली जी हिरवी मिरची वगैरे, हिरवी मिरची, त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो जो आहे तो अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. यानंतर यामध्ये आपण हळद मीठ ॲड करून घेतलेली आहे आणि हळद मीठ देखील आपण एक ती 2 ते 3 मिनिट या मसाल्यामध्ये भाजत ठेवणार आहोत. तर इथे हा मसाला संपूर्णपणे तयार झालेला आहे आपला. यामध्ये आपण जे भिजवलेले murmure आहेत याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. तर हे सर्व जिन्नस आपल्याला सर्व एकजीव व्यवस्थित करायचे आहेत. अगदी हलक्या हाताने आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. तर इथे हा अगदी झटपट आणि चविष्ट असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. आपल्या आत्तापर्यंतच्या रेसिपीजला आपल्या सर्वांचा खूप चांगला प्रतिसाद भेटत आला आहे. त्यासाठी सर्व मंडळींना धन्यवाद. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.